फाईल ओपन केल्या केल्या रुद्रायच्या कपाळावर आठ्या जमा होतात फाईल इनकम्प्लीट असते म्हणून. तो गरजतो, कोण आहे पाटील? संपूर्ण ऑफिसभर शांतता पसरलेली. रुद्रायच्या समोर कोणीच काही बोलण्याची हिंमत करत नव्हतं. रुद्राय उठला चेअरवरून. रुद्रायला पाटील कोण आहे हे पाहायचं असतं. तेवढ्यात रुद्रायला कॉल येतो. रुद्राय कॉल रिसीव्ह करतो. कॉलवर बोलत तिथून निघून जातो. कमळने घाबरून डोळे गच्च मिटून घेतलेले. मोनिका कमळला हलवते. बोलते, कमळ डोळे उघड. अगं गेला तो. वाचलीस तू. साहिल रागाने मनातच तडफडत यावेळेसही नाही अडकली ही मुलगी माझ्या जाळ्यात. आज हिचं नशीब हिला साथ देत आहे पण नेहमीच देईल असं नाही. दुपारी दोघीजणी कॅन्टीनमध्ये लंच करताना ए कमळ, रूड असू दे पण आपले बॉस दिसायला कसले भारी आहेत गं. तशी कमळ बोलते, तू गप्प जेवशील का? आज अटॅक येता येता राहिला मला, नाहीतर घरी जावं लागलं असतं. मोनिका बोलते, कमळ त्या साहिलपासून सावध राहायला हवंय आपल्याला. मला आता खात्री पटले की तो मुद्दाम आपल्याला त्रास देतोय. त्याचा काहीतरी हेतू असावा त्यामागे. कमळ बोलते, हो गं, मलाही आता असंच वाटतंय. बॉसच्या हातात जी फाईल होती ती फाईल मला साहिलने कधी दिलीच नव्हती. त्या फाईलवर माझं सरनेम लिहून बॉससमोर माझ्या नावाची बदनामी करू पाहत होता साहिल. नशीब माझं लवकर आलं तुझ्या लक्षात. मोनिका बोलते, कमळ बॉस तुला ओरडायला आला असता पण तो तुला ओरडूच शकला नसता. का गं? कमळ मोनिकाला विचारते. तू किती सुंदर आहेस. साध्या कपड्यात पण एखाद्या परीसारखी दिसतेस. तू तुझं आपलं काहीही असतं. कमळ बोलते, ए मोनिका, तू सारखं बॉसबद्दल बोलू नकोस. मला नाही आवडत. दुसऱ्या विषयावर बोलू शकत नाहीस का तू? कमळचा थोडासा जड झालेला आवाज पाहून मोनिका शांत होते. कमळकडे पाहून, अगं मस्करी केली. तुला नाही आवडली का? सॉरी, पुन्हा नाही करणार. तीन महिने होतात त्यांना ऑफिस जॉईन करून आता. या तीन महिन्यात साहिल बदललेला. कमळला त्रास द्यायचा कमी झालेला तो. याउलट साहिल कमळ आणि मोनिका सोबत चांगलं वागू लागलेला. मॅनेजरला कामावरून काढून टाकलेलं म्हणून साहिल मॅनेजरच्या दबावात त्यांना त्रास देत होता. पहिल्या मॅनेजरच्या जागी दुसरा मॅनेजर आलेला. आता साहिल त्या दोघींना त्रास देण्याऐवजी त्यांना समजून घेत असे. काही अवघड असणाऱ्या गोष्टी त्यांना समजावून सांगत असे. मॅनेजरने एका नवीन प्रोजेक्टवर साहिलला प्रेझेंटेशन बनवायला सांगितलेलं. साहिलने ते प्रेझेंटेशन स्वतः न बनवता मोनिका आणि कमळला बनवायला सांगितले. त्या दोघींनी मिळून उत्तम प्रेझेंटेशन बनवलं आणि साहिलला दाखवलं.
प्रेझेंटेशन पाहून साहिल खूप खुश झाला. तुम्हाला माहीत आहे हे प्रेझेंटेशन दिल्लीला जाऊन क्लायंटसमोर मला प्रेझेंट करायचं आहे. एवढा वर्कलोड आहे काय सांगू तुम्हाला. माझ्याकडे वेळ फार कमी आहे. तुम्ही दोघींनी मला मदत केली thanks. दुसऱ्या दिवशी कमळ मॅडम तुम्हाला दोघींना मॅनेजर सरांनी बोलावलंय. पिऊन येऊन सांगून जातो. दोघीही दीर्घ श्वास घेतात आणि मॅनेजर सरांच्या केबिनकडे जातात. May I come in sir? एकसाथ बोलतात त्या. Yes come in. Manager बोलतो दिल्लीला मीटिंग आहे पुढच्या आठवड्यात. त्या मीटिंगमध्ये क्लायंटसमोर प्रेझेंटेशन साहिल सर देणार होते. पण त्यांचं कालच ॲक्सिडेंट झालं. ते ऐकून दोघींना वाईट वाटलं. मॅनेजर बोलतो संपूर्ण प्रेझेंटेशन तुम्ही दोघींनी बनवलंय असं साहिलने सांगितलं मला. साहिल तर आता येणार नाही ऑफिसमध्ये. प्रेझेंटेशन तुम्हाला तुमच्या दोघांपैकी एकीला द्यावं लागेल. त्यासाठी दिल्लीला जावं लागेल. ते ऐकून दोघी एकमेकींकडे पाहतात. मॅनेजर बोलतो तुम्ही ठरवा दिल्लीला कोण जाणार ते. काही वेळाने सांगितलं तरी चालेल. ओके सर बोलून दोघी केबिनबाहेर येतात. मोनिका बाहेर आल्या आल्या बोलते मी नाही जाणार माझी आई घरी एकटीच असते. त्यात ती आजारी पेशंट आहे. कमळ प्लीज तू आता नाही बोलू नकोस. तुझा माझ्यासारखा प्रॉब्लेम नाहीये. तू जा दिल्लीला. तुला माहितीच आहे ना माझा प्रॉब्लेम. मोनिका पण तू नसताना मला कसं जमेल प्रेझेंटेशन देणं? आपण एकत्र केलंय ते. मी जाईल दिल्लीला. मला काही प्रॉब्लेम नाही. पण क्लायंटसमोर मला जमेल का प्रेझेंटेशन द्यायला? अगं जमेल गं तुला. त्यात काय एवढं? करशील तू. जा तू पटकन जाऊन सांग. अगं पण तू नसताना. नको जाईल दुसरं कोणीतरी राहू देत. मीही नाही सांगून येते. हे ए नाही हा जॉबचा प्रश्न आहे. तू असं काही करणार नाहीस. तुला चालून आलेली संधी सोडू नकोस. चल तू अशी ऐकणार नाहीस. मॅनेजर सरांना तू जाशील म्हणून सांग. मोनिका कमळला मॅनेजरच्या केबिनबाहेर ओढतच घेऊन जात आतमध्ये ढकलते. ठरतं आता कमळ दिल्लीला जाणार ते. सकाळी जायचं दुसऱ्या दिवशी यायचं आहे. तिथे सर्व सोय असणार आहे. बॉस आणि त्यांच्या पीएसोबत जायचं आहे तुला. बॉसची पीए संध्याकाळी कॉल करून सांगेल तुला किती वाजता जायचं काय ते. बॉससोबत जायचं ते ऐकून कमळच्या पोटात गोळा येतो. ती येऊन मोनिकाला सांगते बॉससोबत दिल्लीला जायचं आहे. त्यांची पीए असेल बरोबर. मोनिका मोठ्याने काय?
बोलतेस काय? बॉससोबत? ए वाव. आपण रोज ऑफिसला येतो, बॉस कधी नजरेस तरी पडतो का आपल्या? इथे तुला तर चक्क बॉससोबत जायला मिळतंय. खूप नशीबवान आहेस तू. एन्जॉय कर. अगं मला भीती वाटते. भीतीने माझ्या पोटात गोळा आलाय आणि तू बोलते एन्जॉय कर. जाऊ देत. मी तुला सांगते ना प्रत्येक गोष्ट तेच चुकीचं आहे. मी शेअर करते तुझ्याशी. इथून पुढे बघ मी तुला काय सांगते का? काय बोलते तू? राहू देत राहू देत. बघूया हां. हो बघ नाहीच सांगणार. तू अशीच काहीही बडबडत असते नेहमी. बोलतच कमळ कामाला लागते. कमळला अननोन नंबरवरून बॉसच्या पीएचा कॉल येतो. ती समोरून हॅलो. दिल्लीला मीटिंगसाठी तू येणार आहेस ना? कमळ हो बोलते. साहिल नाहीये तर सगळे डिटेल्स तुलाच हँडल करावे लागतील. जमेल ना तुला? कमळ हो मॅडम बोलते. मी मीटिंगची फाईल पाठवते तुला. रीड कर. ओके मॅम बोलते कमळ. फाईल तुझ्याजवळ ठेव. आपण भेटल्यावर मला दे. तुला काही डाऊट्स असतील तर आत्ताच विचार. कमळ काही नाही बोलते. बॉसची पीए कॉल कट करते. फोन ठेवल्यावर कमळने एक सुस्कारा सोडला. तिला दिल्ली पाहायला मिळणार या कल्पनेने तिला आनंद झाला आणि थोडं टेन्शनही आलं. ती मुंबईतून कधी कुठे बाहेर गेली नव्हती. ऑफिस कामानिमित्त ती पहिल्यांदा दिल्लीला मुंबईबाहेर जाणार होती. मनात भीती होती. मला जमेल का? असा प्रश्न ती स्वतःला करते आणि स्वतःलाच बजावते सगळं व्यवस्थित करावं लागेल तुला. तुझ्या जॉबचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा ती प्रेझेंटेशन पाहू लागते. आज कमळ दिल्लीला जाण्यासाठी रेडी झालेली. तिने छान दोन साड्या घेतल्या. प्रेझेंटेशन देताना मी साडी नेसेल असं तिने ठरवलं. घरातून निघताना तिने सुंदर सिंपल पंजाबी ड्रेस घातलेला. साधी सिंपल होती पण चेहऱ्यावरती सादगी होती तिच्या. बॉसच्या पीएने जसं बॉसच्या पीएने जसजशा इन्स्ट्रक्शन दिलेल्या तसतशी कमळ फॉलो करत होती. ती एअरपोर्टवर पोहोचली त्याचवेळी तिचा फोन वाजला. बॉसची पीए नाव पाहून ती खुश झाली. कमळ, तू पोहोचली का एअरपोर्टला? समोरून विचारते. कमळ इकडे तिकडे पाहत हो मॅडम, मी आले. आणि त्याचवेळी तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर व्हॉट्सअपवर पीएने लोकेशन सेंड केलं होतं. तिने त्यावर क्लिक केलं. तिला बरोबर तिच्याकडे जाणारी डायरेक्शन दिसू लागली. काही वेळातच ती पीएजवळ पोहोचली. दोघी एकमेकींना भेटतात. चल निघूयात पीए बोलते. दोघीजणी आता फ्लाईटमध्ये आल्या.
कमळ मनातच कंपनीचे बॉस येणार होते ते कुठे आहेत? नाही वाटतं आले. बरं झालं. विचारू का यांना? नाही नको. बरं झालं नाहीयेत ते. उगीचच कशाला नसत्या चौकशी करू मी. तिचं तिच्या मनात चालू होतं. त्या बिचारीला कुठे माहीत होतं रुद्राय अगोदरच येऊन फ्लाईटमध्ये बसलाय ते. ती थोडं नर्व्हस होती. मनावर दडपण होतं तिला तिथे जाऊन मीटिंग, प्रेझेंटेशन या सर्व गोष्टींचं टेन्शन होतं. आता तिच्यासमोर दुसरा एक प्रॉब्लेम होता. एक तर तिला उंचावर जायची भीती वाटायची आणि त्यात फ्लाईटमध्ये पहिल्यांदा बसत होती. तिने मनातच श्रीराम श्रीराम धावा सुरू केला पण भीती काही केल्या जात नव्हती. त्याचवेळी अनाउन्समेंट झाली, सगळ्यांनी सीट बेल्ट लावा म्हणून. कमळने सीट बेल्ट लावायचा प्रयत्न केला पण तिला तो लागत नव्हता. वेट कमळ, बॉसची पीए बोलते. ती तिच्या तिच्या विचारात विसरलीच होती तिच्या बाजूला बॉसची पीए बसले ते. तिने कमळला सीट बेल्ट लावायला मदत केली. कमळच्या मनात किती चांगल्या आहेत ना या मॅडम, हेल्पफुल नेचर आहे ह्यांचं. नाहीतर तो बॉस त्या दिवशी कसा ओरडत होता पाटील पाटील. नशीब त्याला कॉल आला नाहीतर आज मी इथे नसती. एअरपोर्टवर त्या दोघींसाठी सेपरेट आणि रुद्रायसाठी सेपरेट कार आलेली. आधीच तसं ठरलेलं. रुद्राय त्याचा तो निघून गेला. बॉस होता ना तो. या दोघी आता आलिशान हॉटेलमध्ये आलेल्या. हॉटेलचे रूम पाहून कमळ चकित झालेली. खूपच छान होते. पण काही वेळानंतर लगेचच मीटिंग होती म्हणून ती लगेच फ्रेश झाली अन लॅपटॉप घेऊन बॉसच्या पीएच्या रूमकडे गेली. बाजूबाजूलाच होत्या त्यांच्या रूम. कमळने दरवाजावर टकटक केलं तसं ती बोलली, ये ना कमळ. लॅपटॉप ओपन करून पीपीटी दाखवली कमळने. पीएने ती बॉसला पाठवली तसा त्याचा लगेचच कॉल आला. किती मिस्टेक आहेत त्यात? ज्या कोणी पीपीटी बनवली त्यांना म्हणावं जमत नसेल तर तसं सांगा माझ्याकडे स्टाफची कमी नाही. मला कामात सिन्सिअर लोक पाहिजेत. अशी बेजबाबदार लोकं नकोयत. काही वेळातच मीटिंग आहे. सर्व मिस्टेक लगेचच सॉल्व्ह करायला सांगा. तो कॉल कट करतो. पीएने कॉल स्पीकरवर ठेवलेला. त्याच्या आवाजात मग्रुरी होती. कमळ घाबरलेली. कमळच्या चेहऱ्यावरचे घाबरलेले भाव टिपून ती बोलते, कमळ ये इकडे. आता घाबरून काही होणार नाही. वेळ फार कमी आहे आपल्याकडे. काही वेळातच मीटिंगला जावं लागणार आहे तुला. कमळ तिच्या शेजारी जाऊन बसते. ती मात्र आता लक्षपूर्वक कमळला मिस्टेक कुठे झाली ते सांगत होती. मी जसं समजवलंय ते सर्व लक्षात ठेव. मीटिंगच्या वेळी कोणतीही चूक करू नकोस. जर चूक झाली तर? मीटिंगमध्ये बॉसना क्लायंटसमोर खाली मान घालावी लागेल असं झालं तर?
बॉस तुला लगेचच कामावरून काढून टाकतील. मी घाबरवत नाही तुला. पण बॉसना चुका झालेल्या आवडत नाहीत. तिला वाटत होतं बॉस नाहीयेत, त्या दोघीच आहेत. पण हा तिचा गैरसमज होता. मीटिंगला जाण्याअगोदरच त्याच्या पीएने तिचा तो गैरसमज दूर केलेला. कमळला तर आता रडू येऊ लागलं. माझ्याकडून चुका का होत आहेत? ती स्वतःशीच बोलली. पीए बोलते, घाबरू नकोस. तू जेवढं घाबरशील तेवढ्या जास्त चुका होतील. कॉन्फिडन्स लो होऊ देऊ नकोस. ओके मॅडम कमळ बोलते. पण तिच्या समजवण्याने तिला थोडा धीर येतो, बरं वाटतं. ती रूममध्ये आल्यावर तिने आता साडी नेसायला घेतली. ती मुळातच सुंदर असल्यामुळे तिचं सौंदर्य आणखीन खुललं. तिचे केस खूप दाट आणि लांब होते. तिने छोटासा क्लिप काहीच केसांना लावून उरलेले सर्व केस मोकळे सोडलेले. ती पीएसोबत क्लायंटला भेटायला गेली. क्लायंट अगोदरच येऊन बसलेले. रुद्राय येऊन सरळ त्यांच्या समोरून क्लायंटला भेटायला जातो. रुद्रायला पाहून त्यांनी उठून त्याला शेकहँड केला. Mister Rudray, nice to meet you त्यातल्या एकाने ग्रीट केलं. आता काहीच मिनिटात मीटिंग सुरू होणार होती. कमळला प्रेझेंटेशन द्यायचं होतं. त्याची पीए तिला नजरेनेच धीर देत होती. बॉससमोर प्रेझेंटेशन देणार होती ती. त्यामुळे मनात धाकधूक चालू होती तिच्या. काही वेळाने प्रेझेंटेशन देण्यासाठी तिला बोलावण्यात आलं. ती समोरून सर्वांजवळ चालत येते तोपर्यंत त्याने तिला पाहिलंच नव्हतं. आता पाहतो तो. तो समोरून येणाऱ्या तिलाच भान हरपून पाहत होता. ती आता अगदी त्याच्या जवळ येऊन उभी राहते. समोरच बसलेला असतो तो. ती एकदम जवळ येऊन उभी राहिली तरी त्याने तिच्यावरची त्याची नजर हटवली नव्हती. पुढे बसलेला तो तिचा बॉस आहे हे तिला माहिती होतं. तो तिचा बॉस म्हणून ती त्याच्याकडे पाहते तशी दोघांची नजरानजर होते. ती लगेचच तिची नजर फिरवते. पण तो मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. त्याला तसं पाहून तिला अवघडल्यासारखं होतं. ती मनातच असे काय हे बॉस थोडे विचित्रच आहेत. सर्वांसमोर हे माझ्याकडे असे काय पाहत आहेत? ती खोटं खोटं खोकते आणि प्रेझेंटेशन सुरू करते. तो भानावर येतो तरी पुन्हा तिच्याकडे पाहू लागतो. त्याला परत स्वतःकडे पाहताना कमळ मनातच काय विचित्र आहे हा बॉस बोलून त्याच्याकडे दुर्लक्ष करून प्रेझेंटेशन कंटिन्यू करते. प्रेझेंटेशन कधी संपतं त्याकडे त्याचं लक्ष नसतं. तो फक्त मंत्रमुग्ध होऊन तिलाच पाहत असतो. आता टाळ्यांचा कडकडाट कानावर पडतो तसा तो भानावर येतो. सर्वजण त्याच्याजवळ येतात. खूप छान प्रेझेंटेशन होतं तुमच्या कंपनीचं वगैरे वगैरे बोलायला सर्वजणांनी त्याला क्षणातच घेरलेलं.
तिचं काम झालं, ती तिथून निघून गेली. तो तिला जाताना पाहत होता. बोलायचं होतं त्याला तिच्याशी, पण सर्वांनी घेरलेलं त्याला. एका वर्षानंतर आज पहिल्यांदाच दिसलेली ती त्याला. हवी होती ती त्याला त्याच्यासोबत, त्याच्याबरोबर. खूप काही बोलायचं होतं त्याला तिच्याशी. पण आता सर्वांसमोर कसं बोलणार होता तो? कसा आवाज देणार होता तो? कामाच्या ठिकाणी काही मर्यादा असतात म्हणून नाही बोलू शकला तो तिच्याशी काहीच. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.